जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही. मुंबईची लाईफ लाईन जर थांबवली जात असेल तर आता आम्ही तक्रार दिलेली आहे, वेळेची वाट पाहिली जाणार नाही. कारण बॉम्बे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण जे जे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण जी टी हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण सेंट जॉर्ज हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे. अँब्युलन्स अँब्युलन्स ची जी हे असते ये जा, त्याचबरोबर अति महत्वाचे व्यक्ती एम्बॅसीज आहेत, जॅपनीज एम्बॅसी आहे त्याच भागामध्ये, त्याच भागामध्ये इतर देशाचे एम्बॅसीज आहेत, ह्या सगळ्या त्याच भागामध्ये माननीय उच्च न्यायालय आहे, त्याच भागामध्ये सन्माननीय मॅजिस्ट्रल कोर्ट आहे, त्याच भागामध्ये स्मॉल कॉजेस कोर्ट आहे, त्याच भागामध्ये मानव अधिकार आयोग आहे, ह्या त्याच भागामध्ये लोकसेवा आयोग आहे, त्याच भागामध्ये वरिष्ठ आणि महत्वाची कार्यालय आहेत, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, त्याच भागामध्ये तुम्हाला सांगतो नेव्ही, त्याच भागामध्ये ज्या प्रकारे म्हणजे मिलिटरीचे ऑफिसेस आहेत तेव्हा आणि सर्वाधिक आस्थापना, जागतिक आस्थापना म्हणजेच नेव्हीशी संबंधित आस्थापना, बिझनेसच्या संबंधित आस्थापना, त्याचबरोबर वेगवेगळ्या याच्या कंपनीज, एरोप्लेन कंपनीज त्यांची ऑफिसेस आहेत, आंतरराष्ट्रीय समुदाय आहे तिथे, आणि हे सगळं ठरवून केलं जात आहे. तेव्हा हे तातडीनं हे सगळं जो काही चालवलेला म्हणजे बालिशपणा नाही आहे, हे ठरवून जे लोकांना वेठीस धरण्याचा कार्यक्रम आहे हे तातडीनं थांबला पाहिजे.
मनोज जरांगे यांना तात्काळ अटक करा अशा आशयाचं म्हणजे त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. त्याच्या मागे त्यांनी काही कारणं देखील दिलेली आहे. अटक करा या मुख्य मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता सदावर्ते साहेबांबद्दल जर बोलायचं तर सदावर्ते साहेब तर परवानगीच मिळू नये म्हणून त्यांनी आमच्या विरोधात याचिका दाखल केली होती. कारण त्यांनी जेव्हा याचिका दाखल केली तेव्हा आमच्या बांधवांना माहीतच नव्हतं या ठिकाणी याचिका हे झाली. त्यांनी त्याची ही पण आणली किंवा नाकारली आम्हाला परवानगी आझाद मैदानची. दुसऱ्या दिवशी आमचे वकील बांधव गेले, परवानगी मिळाली, एक दिवसाची परवानगी मिळाली आणि त्या त्यानुसार आम्ही आलेलो आहे. आता सदावर्ते जी म्हणत होते की कसल्याही पद्धतीत जरांगे मुंबईला येऊ शकत नाही, आझाद मैदानला येऊ शकत नाही, तर आले ना सहा कोटी मराठे ही मुंबईत आले. कायदा तुम्हाला कळतो साहेब, कायदा आम्हालाही कळतो. कायदा कायदा आम्ही सगळे पाळतो म्हणून मुंबई तुम्हाला जी भीती होती भाजीवाल्यांचं नुकसान होईल, रिक्षावाल्यांचं नुकसान होईल, सगळ्याच होईल, तर त्यांचा उलट व्यवसाय वाढलेला आहे. उलट मुंबई आर्थिक राजधानी, अजून आमच्या मराठवाड्यातले, विदर्भातले, खानदेशातले लोकांनी येऊन इथं अजून तुमची राजधानी ही राजधानी आमच्या बापदाद्याची, आमच्या बापदाद्याचे या ठिकाणी रक्त गेलेले साहेब. तुम्ही जी म्हणता ना की आमची मुंबई, आमची मुंबई तुमची नाही, आमची बी मुंबई आहे आणि ती दाखवलेली आहे आम्ही. आम्ही जेव्हा सगळे आलो आलो बी शांततेत आणि जाणार बी शांततेत. पण तुम्ही जो समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा किंवा समाजाच्या भावना तीव्र करण्याचं, कारण तुम्ही कायदे कायदे तज्ज्ञ आहात, तुम्ही उलट शांततेने हे करायला पाहिजे. पण तुम्ही कुठल्याही गोष्टीला जे ओरडून आरडून हे जे करून आहे ना, तुम्हाला तुम्ही जो पब्लिसिटी स्टंट करता की तुम्हाला वाटतं डोळे मोठे केले किंवा इकडे तिकडे पाहिलंय की आपलं म्हणजे सगळं आलबेल होतं, तर तसं नसतं साहेब. त्यामुळं प्रचंड अशा वेदना होऊ शकतात आणि त्यामुळं सर्वसामान्यांची एकमेकांची समोरासमोर येऊन विनाकारण काहीतरी कुरापती होऊ शकतात. तर तुम्ही साहेब, तुम्हाला कायदा कळतो, उलट तुम्ही शांततेने व्यवस्थित आमच्या समाजाचं आमच्या समाजाला टार्गेट करू नका, जरांगे पाटलाला टार्गेट करू नका. आमच्याकडे बी लाखो वकील बांधव आहेत, पण ते आम्ही असं चुकीचं काम करीत नाही. तुम्ही एकटेच सगळ्यांची सुपारी घेतल्यासारखं बोलून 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 साहेब आमच्या समाजाला टार्गेट करताय. आम्ही तुमचं काही घोडं मारलेलं नाही. तुम्ही का आम्हाला म्हणजे आम्ही तुमच्या विरोधात कधी बोल जरांगे पाटील एक शब्दही बोलले नाही, तरी तुम्ही कुणाची सुपारी घेऊन बोलताय हेच आम्हाला कळेना अजून.
आता त्यांचं म्हणणं असं आहे की परमिशन जी आहे, परवानगी जी आहे ती केवळ सहा वाजेपर्यंत आहे. सहा वाजेच्या नंतर यांना एक सेकंदही तिथे थांबू देऊ नका, यांना पाठवून द्या किंवा यांना तिथून त्या आंदोलनस्थळी आंदोलन करू देऊ नका, असं त्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी ते पोलिसांना जे आझाद मैदानाचे जे पोलीस ऑफिसर्स आहेत, अधिकारी आहेत, त्यांना देखील फोन लावणार असं त्यांनी नुकतंच त्यांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये, बाईटमध्ये सांगितलं. याबद्दल काय सांगा?
आता त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे गुणरत्न सदावर्ते साहेबाला, तिथं जे अगोदरपासून उपोषणाला बसलेले ना त्यांच्या विरोधात बी अशी याचिका दाखल करा आणि इथून पुढे आझाद मैदानाला एकही माणूस उपोषणाला बसला नाही पाहिजे, हा असा नियम करा. तुम्ही कायदे तज्ञ आहे ना, हा तुम्ही एकट्या जरांगे पाटलाला किंवा समाजाला, मराठा समाजाला टार्गेट करायचं म्हणून काही करताल का तुम्ही वकील झाले म्हणून?
त्याचं कारण त्यांनी असं दिलं, माफ करा मी तुम्हाला बोलतो, की त्या ठिकाणी एक पाणी पिण्याचं ठिकाण आहे, आझाद मैदानाच्या बाजूला एक पाणी पिण्याचं ठिकाण आहे सार्वजनिक, आणि त्या ठिकाणी जे काही आलेले आंदोलक आहेत ते प्रचंड मोठ्या संख्येचे आहेत आणि ते पाणी पिण्याच्या ठिकाणावरती त्यांनी त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी केली आहे.
हम्म हम्म
म्हणून सहा वाजेच्या नंतर ज्या मंडळींना पाणी प्यायचंय त्या गर्दीमुळे त्यांना ते पाणी मिळणार नाही आणि म्हणून यांना तात्काळ सहा वाजेच्या नंतर त्या ठिकाणावरनं बाहेर केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
आमचे बी बांधव या ठिकाणी आलेले ना, त्यांना पाणी भेटलं नाही ना, तर तिथं ते पाणी पितील ना, ते उलट सोयीची जागा आहे आम्हाला. त्यामुळे त्यांनी काळजी करू नये, उलट त्यांनी ते आठवण करून दिल्यामुळे आता सगळ्यांना तसं सांगताल की बाबा तिथंच पाणी प्यायला जा, कारण पाण्याचे प्रचंड हाल झाले आज दिवसभर, म्हणजे पाणी पाणी करून समाज बांधव त्रस्त झाले. तर साहेब धन्यवाद. आता उद्या सकाळपासून तिथं पाणी पितील सगळे, तुम्ही त्याची काळजी करू नका. पाणी मुंबईला मुबलक प्रमाणात आहे, अख्खा अरबी समुद्र तुमचा हे पाणी प्यायला सगळीकडे जाता येईल. मराठा समाज मराठा समाजाचं तोंडचं पाणी पळालेलं आहे साहेब, आणि तुम्ही त्या वेदना समजा. हो अहो तुम्ही कायदे तज्ञ आहे, तर तुम्हाला सगळे सगळ्या जाती धर्माचे लोक हे सारखे असले पाहिजे, सगळे आंदोलक सारखे असले पाहिजे. कारण तुम्हाला केसेस ज्या लढायच्या असतात तर उगाच टार्गेट करून केसेस घेऊ नका. त्यानं तुमची फक्त एक चुकीची प्रतिमा निर्माण होईल किंवा तुम्ही विशिष्ट विशिष्ट समाजालाच टार्गेट करून किंवा विशिष्ट व्यक्तीबद्दलच बोलून तुम्ही हे करता. तुम्ही एक ब्रॉड मोठे वकील व्हा, सगळ्यांचा सारखा आदर करा, एवढीच आम्हाला तुम्हाला सांगणे.
धन्यवाद.
सीएसटीच्या बाहेरचा घ्या ना.
कशाच्या बाहेर?
सीएसटीच्या बाहेरच्या.